मतदारसंघातील गर्दी होती. आज ही गर्दी त्या ठिकाणी अतिशय तोबा गर्दी आहे आणि म्हणून आपण केलेली जी व्यवस्था होती दादा, ही व्यवस्था कमी पडत पडलेली दिसते, परंतु तुमच्यावरती प्रेम करणारी जनता या ठिकाणी अजूनही मोठ्या संख्येने यायला लागलेले हे गोष्टीचा फार आनंद आहे. आणि म्हणून जास्तीचं काही बोलणार नाही. आमच्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी आज आदिवासी बांधव हजारो संख्येने उपस्थित आहेत, आदिवासी तरुण वर्ग या ठिकाणी हजारो संख्येने उपस्थित आहे. मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानाल की योग्य निर्णय घेऊन आपण जी साथ दिलेला आहे दादांना, अशीच साथ खरं तर आपण सर्व मंडळींनी द्यावी अशी अपेक्षा.
आणि मंचावरती ज्यांचं आगमन होत आहे, शिवसेना पक्षाचा ठाणे वाघ अर्थात सरपंच बाबूभाऊ पाटील यांचं मंचावरती आगमन होत आहे. मनापासून बाबूभाऊंचं सरचं स्वागत. मला माहित नाही आदरणीय सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय, मला माहित नाही सत्यशील दादांनी वेदांचा किती अभ्यास केलाय, पण या जनतेच्या वेदनांचा अभ्यास जर कोणी केला असेल तर ते नाव म्हणजे आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि दुनिया बाबूंचं आगमन या ठिकाणी होते. भावना दाटून आल्यात. या भावना, या आपुलकीच्या या भावना आयुष्यभर सोडतील एकमेकांचं नातं आणि दिलेला शब्द पाळणारा नेता कोण असेल ते नाव म्हणजे आदरणीय बाबूभाऊ पाटे. हे डोळ्यातले अश्रू आपल्याला सांगतात उद्याच्या विजयाची नंदी. हे डोळ्यातले अश्रू सांगतात अरे मित्रा, मित्र वडव्यामध्ये गारव्यासारखा तुझ्यासाठी आज पण, उद्या पण आणि भविष्यात पण आणि आयुष्यात सोबत असेल बाबूभाऊ पाटे आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर. आणि यानंतर मी मंचावर आमंत्रित करतोय सन्माननीय पुणे जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय शरदांना चौधरी. तत्पूर्वी साहेबांचं आगमन वीसच मिनिटात व्यासपीठावरती होणार आहे. मुख्य व्यासपीठ बोलायला बाकी आहे. प्रत्येक वक्त्याला दोन दोन मिनिटं असेल, कृपया वक्त्यांना विनंती करतो. आणि यानंतर आदरणीय शरदांना चौधरी.
मोरे मोरे आयवा न्यूज.
आई तुळजा भवानी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, आदित्यचे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे आदरणीय बाबूदादा पाटे, नारायणगावचे सरपंच, ज्या निवडणुकीच्या साठी तुम्ही आम्ही आतुर झालेला आहात, आमदार म्हणून ज्यांना पाहायचंय ते आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दोघांची घेतले मिक्स. आपला
मंचावर आदरणीय नामदार शेवाळे साहेब, कारण जर नावं घ्यायला लागली तर मला वाटतं माऊली शेठ खंडागळे, त्याचप्रमाणे आजी माजी सभापती नगराध्यक्ष सुनीलजी मेहर, दीपकराव आवटी, मला सगळ्यांची नावं घेता येईल असे सर्व दिग्गज मंडळी पूर्व पट्ट्यापासून तर पश्चिम पट्ट्यापर्यंत सर्व कार्यकर्ते नेत्यांनी ह्या ठिकाणी आलेले आहे. आता तुम्हाला आम्हाला सर्वांना चाहूल लागलेली आहे. आता फक्त कधी मतदान येतोय आणि कधी तुतारीला मतदान करतोय आणि कधी सत्यशील दादा शेरकर साहेब या विधानसभेचे आज आमदार म्हणून आपल्याला पाहायला मिळतील हीच अपेक्षा आम्हाला लागलेली आहे. आता आम्ही पूर्व पट्ट्यापासून तर पश्चिम पट्ट्याचा अभ्यास केला. अभ्यास करत असताना सर्व मंडळी आपल्या बरोबर आहे, काळजी करायचं कारण नाही. घराघरातून माता भगिनी औक्षण करण्यासाठी ताटं घेऊन दादा रात्री साडेदहा वाजले, सत्यशील दादा कधी काय येत आहेत? चातक पक्षाप्रमाणे वाट पाहणाऱ्या माझ्या माता भगिनी, गावागावातील सरपंच उपसरपंच, मावळ पट्ट्यामध्ये ज्या वेळेला भिवाडे गाव असतील त्याचप्रमाणे त्या गावातील सर्व गावाच्या वस्त्या आम्ही केल्या भिवाड्यापर्यंत, तर त्या ठिकाणच्या माता भगिनी औक्षण करण्यासाठी घराघरातून बाहेर येत होत्या आणि सांगत होत्या. एका ज्येष्ठ आजीने सांगितलं ऐंशी वर्षाच्या, सत्यशील दादा पायाला लवले, दादा तुम्ही आमदार नक्की झालेला आहात, यात कुठल्याच प्रकारचा फरक पडणार नाही. आज एवढा मोठा मॉब दिसत आहे, हा मॉब आपण विकत आणलेला नाहीये. हा खऱ्या अर्थानं माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर साहेब या तालुक्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांच्या पाठीमाग आदरणीय सोपान शेट्टी शेरकर साहेबांनी या कारखान्याचं नेतृत्व केलं आणि आज दहा बारा वर्ष तुमचा आमचा सर्वांचा राजबिंडा कार्यकर्ता सत्यशील दादा शेरकर यांनी चेअरमन पदाची धुरा सांभाळली आणि सर्व शेतकरी सर्व शेतकऱ्यांना बाजार भावाने समाधान देऊन आज शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. ही कशी कर्तव्य आहे?
इकडे लाईव्ह हे दुसरं पण लाईव्ह घेते त्यांची.
आदरणीय सत्यशील दादा तुम्ही आमदार व्हाल, झालेले आहात, कारण एवढा मोठा मॉब ही ग्वाही देत आहे.
हा, त्यांची घेत सत्यशील शेरकर
आज जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्यातील जनता जनार्दन फक्त सांगत आहेत, गेली पाच वर्षे पाहतोय, दहा वर्षे पाहतोय, विकास केला, आम्ही विकास केला.
त्यांचा कॅमेरा चालू नाही का तिकडं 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 त्यांचं चॅनल आहे ना, त्याच्यावरून आमच्या चॅनल लाईव्ह चालू आता. ते पण चालू आहे, पण दोन लाईव्ह चालू हे एवढं क्लिअर आहे.
अहो कसला विकास तुम्ही केला? हा विकास करत असताना ज्यापर्यंत भिवाडे गावाला गेलो मंडळींनी सांगितलं, दादा आम्हाला काय देऊ नका, फक्त आम्हाला रस्ता द्या, या ठिकाणी वीज द्या.
हा याच्यावर चालू आहे, याच्यावर चालू आहे, तुझ्या याच्यावर चालू आहे. तो पण असू दे, शंभर प्लस वॉच टाइम भेटला.
दादांनी सांगितलं का मी काही करणार नाही, कुठल्या प्रकारचं राजकारण करणार नाही, परंतु या ठिकाणी तुम्हाला जाण्याला रस्ता नाही, तो रस्ता मी पहिला घेणार असा भिवाडे गावाला शब्द दिला.
दोन्ही दोन्ही लाईव्ह चालू आहेत, ज्याला जी आवडत ते ते नाही टाकता येणार.
मावळ पट्ट्यातील जनता आज सांगत आहे, डोळ्यामधून आसू आले आहेत.
बंद बंद करू का जरा वेळ? बंद करू का लाईव्ह?
किती वर्ष फुकाट गेली आपण पाहिलेली आहेत.
ती ती लाईव्ह घेऊ का इकडं?
आणि आज जर पाहिलं, प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं की सोयाबीनला भाव नाही. आज पाहिलं तर दुसरीकडे जर पाहिलं तर सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही. आणि मग ही नक्की लोक करतात काय, आमदार म्हणून त्यांनी केलं काय, असाही प्रश्न तुमच्या आमच्या नजरेसमोर येत आहे. आणि म्हणून आज बेरोजगारी वाढलेली आहे.
तुझा काय पण.
दर पाच वर्षाला मेळावे घेतले जातात, सुशिक्षित बेरोजगार, आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला हे देऊ, पण कुठल्याही प्रकारच्या यांनी नोकऱ्या दिल्या नाहीत. परंतु त्यांनी जर नोकऱ्या दिल्या असतील तर गावागावातील नवतरुणांनी हात वर करून सांगावा तर ह्या पंचवार्षिक मध्ये आमच्या दहा गावातील दहा तरुणांना या ठिकाणी नोकऱ्या दिल्या. फसवे सरकार आणि फसवे आमदार, आणि म्हणून आपल्याला निवडून द्यायचे आहेत फक्त सत्यशील दादा शेरकर यांना निवडून द्यायचे आहेत. दादांची कामं आपण पाहिलेली आहेत आणि म्हणून अशा प्रकारे आज बोलण्यासारखं भरपूर आहे. मागून मला बरेच चिठ्ठी जण सांगत आहेत, अण्णा बोलण्यासारखं भरपूर आहे. मला सत्यशील दादा यांच्याबद्दल भरपूर बोलता येईल. आणि म्हणून उद्याच्या या वीस तारखेला आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस आणि त्या माणसासमोरचं बटन आपल्याला दाबायचंय आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्तानं बाळासाहेब पाटे, माजी पंचायत समिती सदस्य विलासनाना तोडकरी, भाऊसाहेब मुळे, ईश्वर पाटे, राजाराम भाऊ आणि राजकुमार कोल्हे आपल्या सर्वांचं स्वागत या निमित्तानं करतो. आणि यानंतर मंचावर मी आमंत्रित करतोय, मी मगाशी बोलताना सांगितलं, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आणि ज्यांचं मंचावरती आगमन व्हावं आणि वातावरण पेटून उठावं आता शिवसेना पक्षाचा ढाणा भाग आदरणीय बाबूभाऊ पाटील यांना विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं. सन्माननीय मनासारखा राजा आणि राजासारखं म्हणत व्यक्तिमत्व आदरणीय बाबूभाऊ पाटील.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, त्याचबरोबर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय सर्व स्टेजवरील प्रमुख पदाधिकारी, खरं तर यायला थोडा उशीर झालाय दादा, तर नक्की काढून घेऊ आपण. काही अडचणी होत्या, काही अडचणी आहेत, अर्थात त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाही, सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलंय, ज्या ज्या लोकांनी मला काही मदत केली, पण त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं, त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर खरं तर आज सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आल्यानंतर बाजीराव शेठ दादा त्यांनी खरं तर निरोप घेऊन आले. बाबा परदेशी असतील, माऊली शेठ असतील, खरं तर सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असं ठरलं आणि त्या आणि त्या निमित्ताने खरं तर इथं आपण सगळेजण आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. अर्थात त्यामध्ये प्रसन्न अण्णा असतील, ही सगळीच मंडळी की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंतचा हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पाहिला. खरं तर आजचा इलेक्शनचा विषय आज दादा एक तरुण सहकारी, तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो. दादांचा स्वभाव मी सातत्याने अनेक वर्षापासून जाणतो. दादांच्या अडचणी असण्यापेक्षा माझ्या अडचणी होत्या आणि त्या निमित्ताने खरं तर यायला उशीर होतो. दादा, आजची इलेक्शन सर्वार्थाने वेगळी आहे. सर्वार्थाने वेगळी इलेक्शन होत असताना आज तरुणाईकडं तरुणाई आपल्याकडे मोठ्या आशेने बघते, सर्वसामान्य माणूस मोठ्या आशेने बघतो. विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल, आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढी जाईल, तुम्ही काही वेगळं कधी मानलं नाही आम्हाला, परंतु इथून पुढेही तो जो पक्षाच्या संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊन आमचे सगळे पदाधिकारी असतील तुमच्यावर काम करायला आजही I B यायला उशीर.
परंतु ही सगळ्या मंडळींच्या माध्यमातून विनंती आपल्याला एवढीच आहे दादा की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून आजपर्यंत काम करत आलो आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे की मागच्या पंचवार्षिक मध्ये जो आमदार होता त्याच्याकडून ती झाली नाही, की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावे, सहज त्यांच्यामध्ये मिसळावे आणि सहज त्या गोष्टींचं त्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं, हा एवढी एकच विनंती या स्टेजच्या माध्यमातून तुमच्याकडे मी करतो. कारण गेल्या पंचवार्षिकला मी पाहिलं, मला एक रस्ता करायला जर आडवा येत असत, हा माजी आमदार आता माजीच म्हणायला पाहिजे, माजी झालाच आहे, मी तुम्हाला आज सांगतो, एका एका रस्त्यासाठी या माणसाने आम्हाला दहा दहा वेळा हेलपाटे मारावे लागले, दोन दोन केस एखाद्या गोष्टीसाठी माझ्या अंगावर घ्यावे लागले. माझ्यावर खोटी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन जाब विचारायचा प्रयत्न केला, दोनशे रुपयाचा दरोडा टाकला, दोनशे दरोडा दोनशे रुपयाचा असतो काय झाला, पण प्रशासन यांनी वाकवलं, प्रशासन यांनी यांच्या पद्धतीने झुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर दोनशे रुपयाचा गुन्हा होता. आणि या सगळ्या गोष्टींचा